जरांगे पाटलाने सांगितलं पैसे कमी पडले तर मी ज्या घरी राहत होते घर विका, पण कोणाचा रुपया घेऊ नका महाराज. हा, आणि अशी जर सर्वांनी एकी केली ना महाराज, महाराष्ट्र सरकार काय घेऊन बसले हो, केंद्र सरकार सुद्धा लाळ घोटत आपल्या दारातील एवढी ताकद आपल्या एकीची आहे महाराज. मी पाठीमागे इथं आलो, ज्यावेळेस भेटण्यासाठी आलो त्यावेळेस मी सांगितलं, अरे ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या विरोधात शेती विधेयक कायदा या केंद्र सरकारने पारित केला तर कमीत कमी सोळा महिने त्या पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये शंभर दोनशे शेतकरी मरणही पावले. सोळा महिने आंदोलन केल्यानंतर केंद्र सरकारला सुद्धा शेती विधेयक जो कायदा आहे तो कायदा मागं घ्यावा लागला. तर आरक्षण आपला एकदम छोटा मुद्दा आहे महाराज, मलाही माहिती आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे. चांगल्या वकिलांशी माझं बोलणं झालं की ते म्हणतात थोडंफार त्याच्यात जेमतेम आहे, पण यांनी ठरवल्यावर हे काय करू शकत नाही महाराज. अरे सगळं महाराष्ट्र झोपेल असताना हे जर शपथविधी घेऊ शकतात, घेतलीच ना महाराज यांनी रविवारच्या दिवशी ते बी जर सगळं ही वस्तुस्थिती आहे, जर सर्व महाराष्ट्र झोपेल असताना हे शपथविधी घेऊ शकतात, सगळं काही करू शकतात महाराज. यांनी ठरवलं ना <laughs> ते बापाचे नाव सुद्धा बदलू शकतात महाराज, एवढे हलकट लोक आहे. यांच्या सत्तेसाठी जर हे बापाला सोडायला तयार आहे तर आम्ही काही दुसऱ्याच्या दुर्डीतली भाकरी नाही मागत, आणि आम्हाला काही आरक्षण तांदळासाठी आणि गव्हासाठी नाही लागत. खानदानी पाटील लोक आहे आम्ही. कोण आहे आम्ही? लोकांना काम देणारे लोक आहोत. आम्ही कोण आहोत? लोकांना काम देणारे लोक आहोत. पण ह्या आरक्षणामुळे असं झालंय महाराज, पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के पडून सुद्धा आपले पोर आत्महत्या करता येते. पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के नाही, सात सातशे मार्क पडून सुद्धा आपल्या पोरांचा एमबीबीएस ला नंबर लागत नाही. आणि गोरगरिबाच्या मुलांना जर एमबीबीएस करायचं असेल तर प्रायव्हेट फी दीड कोटी महाराज. किती आहे? एक कोटी तीस चाळीस लाखाच्या पुढाचे. म्हणजे असं ठरवून घेतलं यांनी की डॉक्टरच्या पोराने डॉक्टर व्हायचं, किशोर दादा डॉक्टरच्याच पोराने डॉक्टर व्हायचं, वकिलाच्याच पोराने वकील व्हायचं, श्रीमंताच्या पोराने श्रीमंत राहायचं, पुढाऱ्याच्या पोरानेच पुढारी व्हायचं. अरे किती दिवस ही परंपरा चालवणार आहे? किती दिवस आपण झेंडे घेऊन फिरायचे या लोकांच्या मागं? बायको मेली की नवरा बाशिंग बांधून बसतो, नवरा मेला की बायकोला बाशिंग बांधतात. अरे कधीतरी आमच्यासारख्यालाही चान्स देऊन पहा, कधीतरी एखाद्या गोर गरीबाच्या मुलाला सुद्धा करून पहा. ही जी परंपरा आहे चालू, ही परंपरा फक्त आणि फक्त आपण लोक मोडीत काढू शकतो महाराज. नाही तर महाराज पाच पाच शहर विकणारी जात आहे आपली. ग्रामपंचायतला पाचशे जरी भेटली नाही, कुपी भेटली तरी आपण हलकट लोक दुसऱ्याला मतदान देतोय महाराज, बरोबर आहे का नाही? पन्नास पन्नास खोक्यासाठी पक्ष सोडणारी जात या महाराष्ट्रामध्ये.
आता त्यांना का थोडे ऑफर आले असतील का महाराज? वा वा वा. पण त्यांनी एकच सांगितलं, म्हणे महाराज या समाजाचा विश्वास आहे माझ्यावर, जगल सुद्धा समाजासाठी आणि मरल सुद्धा समाजासाठी. नाही तर एवढे लोक महाराष्ट्रातले एका माणसाच्या असते माग तर महाराज त्याला राज्यसभेवर खासदारकी लगेच भेटली असती, विधान परिषदेवर आमदार लगेच भेटला असतं, किती बी पैसा भेटला असता, पण तो पैसा तुमच्या विश्वासापेक्षा तो पैसा खूप छोटा आहे महाराज. अरे सोयाबीन सोंगणाऱ्या महिला सुद्धा म्हणतात की त्या दिवशी आपल्याला काम बंद ठेवायचं आणि सभेला जायचंय महाराज. सोयाबीन सोंगणाऱ्या महिला ज्यांचं जीवन फक्त रोजदारीवर आहे असे लोक सुद्धा म्हणतात त्या दिवशी रोजाने जायचं नाही, त्या दिवशी काम करायला जायचं नाही, त्या दिवशी फक्त आणि फक्त सर्वांनी कुठं जायचंय? जरांगे पाटलाच्या सभेला. ही मला तरी वाटतं महाराज विश्वातली पहिली क्रांती आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबराय सांगतात आम्हाला धर्माचं काम करायचं, धर्मासाठी जगद्गुरु तुकोबरायचा अवतार आहे, अनेक प्रमाणे तुम्हाला देता येईल. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच ब्रह्ममूर्ती संत
वैकुंठवासी आलो बोलिले उद्धरायाले दीन जना, उद्धरायाले दीन जना,
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरेल, उद्धाराया आले दीन जन अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा.
धराया
धर्माचं काम करायचं म्हणताय तुकोबराय, पण उत्तरार्धामध्ये जर पाहिलं तर जगद्गुरु तुकोबरायचा संदेश वेगळा आहे. तुकोबराय सांगतात धर्माचं काम करायचंय पण पाखंडी लोकांचं खंडन करायचं. काय करायचं? पाखंडी लोकांचं खंडन. एक सांगू का महाराज तुम्हाला, आपल्याला चांगल्या लोकांपासून भीतीच नाही महाराज, भीती पाखंडी लोकांपासून आहे.
वा वा
चांगल्या लोकांपासून भीती धर्मालाही नाहीये, आणि चांगल्या वाईट लोक या समाजापासून ना परमार्थाला भीती आहे ना धर्माला भीती आहे. परमार्थाचं आव आणणाऱ्या लोकांना परमार्थाला खूप भीती आहे महाराज.
वा वा.
धर्माचं आव आणणारे, अरे ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आस्था नाहीये, ज्यांना अहिल्याबाई होळकरांविषयी आस्था नाहीये, ज्यांना भगतसिंगाविषयी आस्था नाहीये, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी सुद्धा मनामध्ये आस्था नाहीये, असे पाखंडी लोक या लोकांचे मालक होऊन बसलेले महाराज. काय झालेले? पाखंडी लोक या लोकांचे मालक होऊन गेलेले. आणि अशा पाखंडी लोकांचं खंडन करायचं. पाखंड या शब्दाचा सोपा अर्थ सांगू का महाराज? नाही ते दाखवणे याला पाखंड म्हणतात.
नाही ते दाखवणं याला पाखंड म्हणतात. आणि हे लोक प्रत्येक ठिकाणी झालेले आहे महाराज. नाही ते दाखवणाऱ्याची संख्या जास्त झाली म्हणून चांगल्या लोकांची फजिती आहे. साधू नसताना साधूपणाचा आव करतोय म्हणून तर चांगल्या साधूवर वाईट दिवस आले महाराज. साधू नसताना साधूपणाचा आव करतोय, वैराग्यवान नसताना वैराग्याचा आव करतोय, ज्ञानी नसताना ज्ञानीपणाचा आव करतोय. मी तरी या मताचा महाराज आहे, वैराग्य तुमच्या थोबाडाने लोकांना नका सांगू, तुमच्या कृतीतून तुमचं वैराग्य दिसलं पाहिजे समाजाला महाराज. आतापर्यंत अनेक महात्मे जन्माला आले. वैराग्य म्हणून आपण तुकोबरायलाच का बोलतो? वैराग्यवान म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजाकडे काच पाहतो? वैराग्यवान म्हणून आपण स्वामी विवेकानंदाकडे का पाहतो? हे लोक वैराग्य तोंडानं नाही बोलले, वैराग्य या लोकांनी जगून दाखवलंय महाराज. काय जाईयो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. जगद्गुरु तुकोबराच्या नंतर जेवढे काही कीर्तनकार झाले, मला वाटतं हे तुकोबरायासाठीच प्रमाण जन्माला आलेले आहे. परविया नारी रुक्मिणी समान हे फक्त तुकोबाराय म्हणू शकतात. अरे छत्रपती शिवाजी महाराजासारखा राजा, साधा तालुक्याचा आमदार जर असला तुम्ही कोणालाच भेट नाही ओळखीचा, जिल्ह्याचा खासदार जर तुमच्या ओळखीचा असला तुम्ही कोणाच्याही जमिनीवर कब्जा करता, कोणालाही धरता, कोणाच्यावर दादागिरी गाजवता. या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महात्म्याचे शिष्य तो तुकोबाराय नजराणा घेऊन गेले छत्रपती. ओ बाबा, बायको अन्न अन्न करता मेली महाराज. काय केली तुमची अन्न अन्न करता बायको मेली, गावाची पाटीलकी गेली, शावकारकी गेली. घ्या थोडंफार सोने रुपये आम्हा माणिक पाषाण घडे जैसे. मी मगाशी बैठकीत असताना मला एक वाक्य ऐकायला भेटलो. मी आमच्या सहज माधवबाबांना म्हणलं, बाबा हे एवढे समाज येणार आहे, यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था कशी आहे, हे नियोजन कसं चाललंय? त्यांनी सांगितलं आमच्या गोधाकाठी एकशे किती गाव आहे, तेवीस गाव आहे. या सर्व गावातल्या लोकांनी काय केलं, याचा खर्च उचललेला आहे. बरेचसे मराठा समाजामध्ये सुद्धा काही असे लोक आहे की ते म्हणतात आम्ही पन्नास लाख देतोय, कोणी म्हणतं एक कोटी देतोय, कोणी म्हणतं दोन कोटी देतोय. जरांगे पाटलाने सांगितलं पैसे कमी पडले तर मी ज्या घरी राहत होते घर विका, पण कोणाचा रुपया घेऊ नका महाराज. हा, आणि अशी जर सर्वांनी एकी केली ना महाराज, <laughs> महाराष्ट्र सरकार काय घेऊन बसले हो, केंद्र सरकार सुद्धा लाळ घोटत आपल्या दारातील एवढी ताकद आपल्या एकीची आहे महाराज. मी पाठीमागं इथं आलो, ज्यावेळेस भेटण्यासाठी आलो त्यावेळेस मी सांगितलं, अरे ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या विरोधात शेती विधेयक कायदा या केंद्र सरकारने पारित केला तर कमीत कमी सोळा महिने त्या पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये शंभर दोनशे शेतकरी मरणही पावले. सोळा महिने आंदोलन केल्यानंतर केंद्र सरकारला सुद्धा शेती विधेयक जो कायदा आहे तो कायदा मागं घ्यावा लागला.
तर आरक्षण आपला एकदम छोटा मुद्दा आहे महाराज. मलाही माहिती आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे. चांगल्या वकिलांशी माझं बोलणं झालं की ते म्हणतात थोडंफार त्याच्यात जेमतेम आहे, पण यांनी ठरवल्यावर हे काय करू शकत नाही महाराज. अरे सगळं महाराष्ट्र झोपेल असताना हे जर शपथविधी घेऊ शकतात, घेतलीच ना महाराज यांनी रविवारच्या दिवशी ते बी जर सगळं, ही वस्तुस्थिती आहे, जर सर्व महाराष्ट्र झोपेल असताना हे शपथविधी घेऊ शकतात, सगळं काही करू शकतात महाराज. यांनी ठरवलं ना ते बापाचे नाव सुद्धा बदलू शकतात महाराज, एवढे हलकट लोक आहे. यांच्या सत्तेसाठी जर हे बापाला सोडायला तयार आहे तर आम्ही काही दुसऱ्याच्या दुर्डीतली भाकरी नाही मागत, आणि आम्हाला काही आरक्षण तांदळासाठी आणि गव्हासाठी नाही लागत. खानदानी पाटील लोक आहे आम्ही. कोण आहे? आम्ही लोकांना काम देणारे लोक आहोत. आम्ही कोण आहोत? लोकांना काम देणारे लोक आहोत. पण ह्या आरक्षणामुळे असं झालंय महाराज, पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के पडून सुद्धा आपले पोर आत्महत्या करता येते. पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के नाही, सात सातशे मार्क पडून सुद्धा आपल्या पोरांचा एमबीबीएस ला नंबर लागत नाही. आणि गोरगरिबाच्या मुलांना जर एमबीबीएस करायचं असेल तर प्रायव्हेट फी दीड कोटी महाराज. किती आहे? एक कोटी तीस चाळीस लाखाच्या पुढाचे. म्हणजे असं ठरवून घेतलं यांनी की डॉक्टरच्या पोराने डॉक्टर व्हायचं. किशोर दादा, डॉक्टरच्याच पोराने डॉक्टर व्हायचं, वकिलाच्याच पोराने वकील व्हायचं, श्रीमंताच्या पोराने श्रीमंत राहायचं, पुढाऱ्याच्या पोरानेच पुढारी व्हायचं. अरे किती दिवस ही परंपरा चालवणार आहे? किती दिवस आपण झेंडे घेऊन फिरायचे या लोकांच्या मागं? बायको मेली की नवरा बाशिंग बांधून बसतो, नवरा मेला की बायकोला बाशिंग बांधतात. अरे कधीतरी आमच्यासारख्यालाही चान्स देऊन पहा, कधीतरी एखाद्या गोर गरीबाच्या मुलाला सुद्धा करून पहा. ही जी परंपरा आहे चालू, ही परंपरा फक्त आणि फक्त आपण लोक मोडीत काढू शकतो महाराज. आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांना एकत्रित यायचंय. एकत्रित आल्यानंतर काय जादू आहे. तुम्ही मेले जरी असते तरी तुमच्या गावाला एवढे मंत्री आले असते गाव कधी? लय मोठं गाव आहे तुमचं, सगळंच तर दोन हजार लोक असतील, त्यातले अर्धे कुठं राहतात आणि काय राहतात. बरं काही एवढं मोठं गाव नाहीये, पण असा मंत्री नाहीये तो इथं आला नाहीये, आणि जो यायला पाहिजे होता तो आला नाही. जो यायला पाहिजे होता तो आला नाही, कारण त्याला माहित होतं जाऊ आपण सुखरूप, पण येऊ म्हणे याची गॅरंटी नाहीये. आम्ही काही डाळीसाठी आणि दोन रुपये किलो तांदूळासाठी भीक नाही मागत तुमच्या दारामध्ये. अरे आमचे पोरं कष्ट करून अभ्यास करून या आरक्षणामुळे जे म्हशीकडे पाय होते नोकरी लागले हो दादा, आणि जे नोकरीवर पाय होते ते कशाला लागले? म्हशीकडे आले. मग सांगा, मी असं नाही म्हणत तुम्हाला की तुम्ही त्यांचं काढा आणि आम्हाला द्या, आमचं जे हक्काचं आहे ठरवल्यानंतर काही होऊ शकतं महाराज, फक्त हे लोक ठरवत नाही. विठाला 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 विठाला.
महाराष्ट्रातले जेवढे काही मराठी समाजाचे गाव आहे त्यांनी जर दोन हजार चोवीस ला निवडणुकीवर जर बहिष्कार टाकला तर महाराज यांच्या पायाखालची वाळू सरकार तुम्हाला सांगतो. एकशे पन्नास आमदार मराठ्याचे महाराज, अजून एकाही आमदाराने राजीनामा दिला नाही. ते म्हणतात राजीनामा दिल्यानंतर आरक्षण भेटत नाही. अरे एक माणूस जर स्वतःचं घर विकायला तयार आहे, ज्या माणसानं आरक्षणासाठी आपल्या स्वतःची जमीन विकली, तब्येतीची काळजी केली नाही, दररोज तीन तीन चार चार वाजा लोक, अरे मी कीर्तनकार आहे, महाराष्ट्रातला स्टार कीर्तनकार आहे, माझ्याही कीर्तनाला दररोज दहा दहा वीस वीस हजार समाज असतात, पण रात्री तीन वाजता सुद्धा एवढा समाज जमवणारा माणूस म्हणजे मनोज जरांगे पाटील आहे महाराज. आणि हे काही पैसे देऊन बोलवलेली पब्लिक नाही, इथं काही कुप्या नाही दिल्या, इथं काही गाड्या नाही. तर सभेला महाराज पाचशे रुपयान माणसं ठरवतात, मधातला दलाल तीनशे देतो, दोनशे खातो, तिथं भांडणं सुरू होतात. अरे यांत पाचशे ठरवलं होतं, तीनशे दिले, अजिबात नाही. हा जो समाज आहे हा समाज आपल्या हक्कासाठी आलेला आहे. म्हणून या समाजामध्ये असे काही पाखंडी लोक आहे महाराज की त्यांना असं वाटतं हे फक्त राजकारण चालावं, अजिबात नाही. इथं त्यांचा राजकीय उद्देश नाही. आणि त्या दिवशी मनोज महाराज जरांगे पाटलाच्या मनात काहीतरी थोडा सुद्धा लोभ निर्माण होईल, त्या दिवशी हा समाज त्यांना उभं सुद्धा करणार नाही. या समाजाची रीत आहे महाराज. आणि या समाजाने ठरवल्यानंतर गल्लीतल्या माणसाला दिल्लीत नेत होतो आणि दिल्लीतल्या माणसाला सुद्धा गल्लीत आणलेले आपण सर्व इतिहासाचे काय आहोत, सर्व साक्षीदार आहोत. म्हणून या समाजामध्ये जे पाखंडी लोक आहे, या संप्रदायामध्ये नको त्या गोष्टीचा आव आणणारे जे लोक आहे, असे जे पाखंडी लोक आहे, या पाखंडी लोकांचं आम्हाला खंडन करायचं, हाच आमचा धर्म आहे. अभंगाचं पहिलं चरण.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, ओ धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन पालन धर्माचे पालन.